शेतजमिनीच्या वादातून एका महिलेची निर्घृण हत्या. कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गोळाखाल येथील धक्कादायक प्रकार एका शेतकरी महिलेच्या अंगावर ट्रॅक्टर घालून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही बातमी समजताच तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. यामधील फिर्यादी व आरोपी सुरेश विठ्ठल पवार हे सख्खे भाऊ आहेत. फिर्यादी व आरोपी हे एकूण 4 भाऊ व 5 बहिणी आहेत. त्यापैकी सुक्रीबाई पवार ही विधवा बहिणी आरोपी सुरेश विठ्ठल पवार यांच्याकडे मागील 10 वर्षापासून राहत असल्याने तिच्या वाटणीस आलेली 2 एकर जमीन तोच कसत होता. परंतु सदरची विधवा बहीण 1 वर्षापूर्वी वारल्यानंतर तिच्या वाटणीस आलेली 2 एकर जमीन ही सर्व 4 भावंडांमध्ये समान वाटप व्हावी म्हणून त्यांच्यात वाद होता. दिनांक 26 जानेवारी रोजी फिर्यादी व आरोपी यांचे सर्व नातेवाईक एकत्रित बसून सदर विधवा बहिणीच्या वाटणीस आलेली 2 एकर जमीनबाबत चर्चा सुरू होती. त्यावेळी आरोपी सुरेश विठ्ठल पवार विधवा बहिणीस मी सांभाळल्याने तो तिच्या वाटणीस आलेली 2 एकर जमीन कोणालाही देणार नाही असा मुद्दा घेऊन फिर्यादी व त्यांच्या कुटुंबाशी वाद उपस्थित करून आरोपी सुरेश विठ्ठल पवार व हेमंत सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, विठाबाई सुरेश पवार, सोनाली हेमंत पवार यांनी आपापसात संगनमत करून गैरकायद्याची मंडळी जमवून आरोपी सुरेश विठ्ठल पवार यांनी हेमंत सुरेश पवार यास आपला ट्रॅक्टर आणि यांच्या अंगावर घाल असे सांगितले असता आरोपी हेमंत सुरेश पवार यांनी फिर्यादी यांच्या पत्नी जिजाबाई देवीदास पवार यांच्या अंगावर घातल्याने त्यामध्ये जिजाबाई पवार या गंभीररित्या जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झालाय, अशी माहिती अभोणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी दिली आहे. या 5 आरोपींविरुद्ध अभोणा पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
देवीदास पवार, राहणार गोळाखाल. माझ्या आत्याची जमीन सुरेश विठ्ठल पवार यांनी बळकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी मग मारहाण केली आणि माझ्या आईला ट्रॅक्टरखाली मारलं, त्यांनी चुरून मारलं.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल.